सेक्स रॅकेटच्या दलदलीत फसलेल्या 28 वर्षांच्या तरुणीची सुटका केल्यानंतर खुद्द म्हापसा police स्थानकाच्या एका कॉन्स्टेबलनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार तरुणीनं दिली होती. नंतर खरंच तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले की नाही यावर न्यायालयात तब्बल 13 वर्ष 8 महिने दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाले. शेवटी कॉन्स्टेबल दोषी असल्याचं सिद्ध झालंय. विश्वविजय दिगंबर परब असं या आरोपीचं नाव असून म्हापशाच्या प्रथम वर्ग न्यायालयात त्याला 16 मे रोजी शिक्षा दिली जाणार आहे. काय होता खटला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तारीख 11 ऑगस्ट 2011, स्थळ म्हापसा बस स्थानक. 28 वर्षांची एक तरुणी रात्रीच्या वेळी बस स्थानकाजवळ उभी राहून ग्राहकांना इशारे करत असल्याची माहिती म्हापसा पोलिसांना मिळाली होती. police कॉन्स्टेबल विश्वविजय परब यानं लगेच गाडी बाहेर काढली आणि घटनास्थळावर धाव घेतली. तेव्हा त्या तरुणीला बळजबरी सेक्स रॅकेटमध्ये ढकलल्याची माहिती समोर आली. कॉन्स्टेबलनं तिला गाडीत घालून police स्थानकात आणून ठेवलं. साधारण 3 दिवस ही तरुणी police स्थानकात होती. त्यानंतर मेरशी सुधारगृहात तिची रवानगी करण्यात आली. तेव्हा कॉन्स्टेबल परबनं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती तिनं सुधारगृहाला दिली. याची दखल घेऊन गुन्हा शाखेनं विश्वविजय परब याला 26 ऑगस्ट रोजी अटक केली होती. या प्रकरणाची दखल घेऊन police खात्यानं परबला सेवेतून निलंबित केलं होतं. याच दरम्यान परबनं 2 वेळा कनिष्ठ न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केले होते. मात्र न्यायालयानं 13 ऑगस्ट आणि 13 सप्टेंबर 2011 रोजी त्याचे हे दोन्ही अर्ज फेटाळून लावले होते. त्यानंतर या प्रकरणी गुन्हा शाखेनं तपास पूर्ण करून 18 नोव्हेंबर 2011 रोजी त्याच्या विरोधात प्रथम वर्ग न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. इकडे जामीन मिळावा म्हणून परबनं पुन्हा मुंबई उच्च न्यायालयात अर्ज केला होता. 13 फेब्रुवारी 2012 रोजी तपासाला सहकार्य करण्याची अट घालून उच्च न्यायालयानं त्याला जामीन मंजूर केला होता. दरम्यान परबनं तरुणीचा लैंगिक छळ केला की नाही यावर न्यायालयात युक्तिवाद सुरू असतानाच police खात्यानं जानेवारी 2016मध्ये परबचं निलंबन रद्द करून त्याला पुन्हा सेवेत घेतलं होतं. परबच्या बाजूनं वकील एरो ॲलोव्हिरा यांनी युक्तिवाद केले, पण साक्षीदार आणि सबळ पुराव्यामुळं न्यायमूर्ती पूर्वा नाईक यांनी त्याला दोषी ठरवलंय. आता 16 मे रोजी त्याला शिक्षा ठोठावली जाणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.